नमस्कार. अ, मी Mansi Manjrekar, by profession interior designer आहे आणि गेली बावीस वर्ष मी ह्या क्षेत्रात काम करते. मी ॲक्च्युली मूळची भांडूपचीच आणि भांडूप चाळीतलं घर होतं आणि कुठेतरी मध्यमवर्गीय माणसाने आपलं पण एक छानसं छोटंसं घर असावं, पण इंटिरियर डिझायनर म्हटलं की खूप खर्च, ते ह्या खर्च हा भावना जी होती लोकांच्या मनात, त्याच्यामुळे अगदी बजेटमध्ये तुमचं घर कसं करायचं ह्याच एका ध्येयाने गेले बावीस वर्ष मी ह्या इंडस्ट्रीमध्ये काम करते आणि हे असंच काम चालू आहे बावीस वर्षापासून. हे करत असताना ह्या जर्नीमध्ये जसं अमितने मगाशी म्हटलं की मराठी लोकं, मी पण तुमच्यासारखीच आपला इंडिव्हिज्युअल business करत होती. असं करताना एके दिवशी सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट ह्या संस्थेचं नाव ऐकलं आणि त्याची एक मीटिंग अटेंड केली. आज इथे बसलेल्यांपैकी किती जणांनी सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट हे नाव ऐकलंय? Yes, thank you. बाकी जणांनी ऐकलं नसेल, पण ह्या संस्थेमध्ये जेव्हा आलं त्यातलं एकच वाक्य होतं की तुम्हाला तुमचा जर business वाढवायचा असेल तर आधी समोरच्याला द्यायला पाहिजे. हीच गोष्ट खूप कठीण होती. मला जर business पाहिजे तर मी काय देणार, हा माझा प्रश्न होता आणि त्याचं उत्तर मला खूप दिवसानंतर मिळालं. जेव्हा आपण समोरच्याला देतो ना तेव्हा तो देव आहे ना तुम्हाला कुठल्या तरी रीतीने कुठे ना कुठेतरी ते परत करतो. पण त्यासाठी अपेक्षा अशी नाही ठेवायची की मी ह्याला business दिला तर तोच मला business देईल. आणि ही भावना एवढी स्ट्रॉंग झाली, ह्याच भावनेत मी माझा business करत असताना सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टमध्ये मी सोशली काम करायला लागली. सोशली म्हणजे असं म्हणण्यापेक्षा की ही संस्था वाढवण्यासाठी विलिंगली काम करायला लागली. म्हणजे आज मी जवळजवळ चौदा वर्ष झाले या संस्थेसाठी काम करते. आपल्या मनात, सगळ्यांच्या मनात असं असेल की सोशली म्हणजे आपण एखादा कुठला तरी इव्हेंट करतो, लोक ते पैसे पण कमवतात आणि एक कम्युनिटी बनते. पण जेव्हा आपण business करतो, कारण मी हे सगळ्यांना प्रत्यक्षात अनुभवलं गेल्या चौदा वर्षापासून, जेव्हा आपण business करतो आणि तेव्हा आपण तिथे एकटेच business करतो आणि आपण एखाद्या ठिकाणी अडलो, घडलो, पडलो तर आपल्याला तिथे उचलायला किंवा हात द्यायला आपल्यासारखाच एक माणूस business करणार आपल्या बरोबर पाहिजे. आणि सांगायला छान वाटतंय, अशी पाच हजार माणसं आज माझ्या बरोबर आहेत आणि ही पाच हजार माणसं तुम्हालाही तुमच्याबरोबर येऊ शकतात. जर तुम्हाला फ्युचरमध्ये कुठलाही business करायचा आहे किंवा असलेला business वाढवायचा आहे, ह्या भावनेने जर तुम्ही ह्या संस्थेशी कनेक्ट झालात तर मी तुम्हाला गॅरंटी देते ही सा चा चार हजार नऊशे नव्याण्णव लोकं तुमच्याबरोबर नेहमी असतील. मी स्वतः मी पण आहे त्याच्यामध्ये.
सो असाच हे जे प्लॅटफॉर्म आहेत, ह्या प्लॅटफॉर्मसाठी मी आयुष्यभर काम करत राहणार आहे. आणि आज इथे जमलेली तुम्ही लोकं, तुम्हाला असं वाटेल की नेटवर्किंग काय असतं, आणि जर तुम्ही खरंच असं काही करणार असाल तर माझी खरीच मनापासून इच्छा आहे की एक ना एक दिवस ही मीटिंग नक्की अटेंड करा. महाराष्ट्रामध्ये म्हणजे मुंबईमधले जेवढे पण स्टेशन्स आहेत त्या प्रत्येक स्टेशनवरती त्याच्या एक ते दोन ब्रँचेस आहेत आणि तिथे तुम्हाला फक्त व्हेन्यू फी द्यावी लागते एक मीटिंग अटेंड करायला. सो एनिथिंग म्हणजे तुम्हाला ह्या रिलेटेड काही प्रश्न असेल तर तुम्ही अमित सरांकडे माझा नंबर आहे, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता.